तसेच चालू कार्यक्रमासाठी आमच्या आविनाश पारखपद मंडळाचं दुसरं एक भूषण धोत्रे बुद्रुक येथून आलेले शाहीर जालिंदर भांड यांचं देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताचं निमित्तानं आगमन झालं. त्यांचं असं खूप खूप असं धन्यवाद, हार्दिक असं स्वागत. चला.
शिवहरी साकी काय म्हणते पहा. देहामध्ये देवा फुल्यात तया कैसे पाहू, तया कैसे पाहू,
तमाम
त्याची वाटण सद्गुरु पासी कास धरून लावू. तर पहा सज्जना हो, साकीच्या माध्यमातून कवी म्हणतात, देहामध्ये देव आपुल्या तया कैसे पाहू. मग देहामध्ये देव आहे. आत्मज्ञानी गणपत बाबा चौरे वडगाव आंबली या संत पुरुषाने सुद्धा लिहून ठेवलेलं आहे, तुझं आहे तुझं पासी परी तू जागा चुकलासी. आपल्याला बाहेर शोधायची गरज नाही, भगवंत तर तुमच्या आमच्यामध्ये लपलेला आहे, पण खऱ्या भगवंताची आपल्याला ओळख नाही आणि म्हणूनच हा घोटाळा सगळा झाला. मग ज्या भगवंताची आपण गुणगान गातो तो जर आपल्या जवळ आहे तर व्यर्थ काही करायचं काय गरज आहे? मग आपल्या जवळ भगवंत आहे, मग त्या भगवंताला पाहायचं. मग कसं पाहायचं? तर भगवंताला पाहण्याची दृष्टी फक्त सद्गुरूच्या माध्यमातून गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मिळू शकते. कारण अण्णांनी मागं वर्णन केलं, जे ब्रह्मांडात आहे, जे बाहेर आहे, तेच आपल्या देहामध्ये आहे. जनीस्थळी काष्टी पाषाणी भरून उरला, भरूनही उरलाय. मग अशी कोणती जागा आहे का त्या ठिकाणी तो नाही? तर त्याचं एकच उदाहरण आहे, ती म्हणजे फक्त हवा. पाण्यात आहे, झाडात आहे, दगडात आहे, आपल्यामध्ये सुद्धा आहे. आणि जे हवा आहे त्याला संत भगवंत मानतात. म्हणून पुढे साकी काय म्हणते पहा. जो करी निज ध्यास सदा अभ्यास अनुभव घेऊ अनुभव घेऊन त्रिवेणीच्या तटी जीव शिव एक रूप होऊन. मग भगवंत पाहायचा भगवंत पाहायचा, मग भगवंत कसा भेटेल? त्याच्यासाठी निज ध्यास पाहिजे. भगवंताला पाहण्याचा ध्यास जर मनात घेतला, दृढ भाव जर धरला तरच भगवंताकडे जाण्याची वाट मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आणि मग संत सांगतात का जर भगवंत पाहायचा ना तर मग त्रिवेणीच्या तटी. मग आता त्रिवेणी कुठं आहे ज्याने त्यांनी शोधायची आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर जेव्हा शिवाची भेट घडती म्हणजे एकरूप होत. त्यासाठी बाबांची एक कविता आहे, दोनाचे एक केले गुरुने स्वरूप दाखविले आणि माझी वस्तू मज भेटविली दोईत निघून गेले. मग आता दोन जीव शिव, मग आपल्या देहामध्ये जीव आहे आणि शिव सुद्धा देहामध्ये आहे बाबा सांगतात. म्हणून पुढे साकी काय म्हणते पहा. या ठिकाणी व वाटऊ प्रमी पश्चिम मार्ग पाहू पश्चिम मार्ग पाहून चारी वाटे देव पर पाडी जीव श्री हरी कृपे जाऊ. हृदयी गुज सांगे गुरुराज. भगवंताचं पाहायचं गुज म्हणजे आयडिया, अटकल, मार्ग हे फक्त गुरुराजच सांगू शकतात. आणि म्हणून सद्गुरूच्या चरणाशी लीन झालं पाहिजे. सद्गुरूंना दिलेले काही मार्ग अवलंबले पाहिजे. आणि हे गुज काय असं चव्हाट्यामध्ये बसून मिळणार नाही. डीजे लावला, डीजे पुढे मिळेल का? वाजंत्री लावले, वाजंत्र्यामध्ये मिळणार नाही. त्याच्यासाठी गुरुमाऊली सांगतात ही जागा एकांताची पाहिजे. कारण संत बघा, तुकाराम महाराज भंडाऱ्या डोंगरावर, भामचंद्र डोंगरावर निवांत एकांतात राहिले. त्यांना काय प्रपंच नव्हता का? पण एकांतात राहण्याचं कारण त्यांना माहित होतं का भगवंत पाहायचा. आणि मग त्यावेळेला तुकाराम महाराजांनी सुद्धा एक अभंगवाणी करून ठेवली. काय? देव पाहावयासी गेलो आणि देवाची होऊन ठेलो. मग भगवंत पाहायचा, भगवंत पाहायचा. तुकाराम महाराज सांगतात भगवंत पाहिला, पण मी विचारतो भगवंत पाहता येतो का? भगवंत पाहता येतो का? तर भगवंत हा पाहण्याचा गोष्टच नाही, ती अनुभवायची. अनुभवाने भगवंत कसा आहे हे कळतं. कोणी सांगता असा भगवंत आहे, तसा भगवंत आहे. मनामध्ये जो भाव उत्पन्न झाला त्या भावाच्या हिशोबाने आपापला परमेश्वर आपल्याला दिसत असतो. म्हणून पुढं कवी साखी काय म्हणते पहा. गुरु गोदाराम बोलतात म्हणे आपण त्याचे होऊ, आपण त्याचे होऊ. भास्कर दादा म्हणे माधवा गुरु पोशी जाऊ. कवी माधव गावकासरे गुरु मार्गी राहू राहू गुरु मार्गी राहू. शाहीर माधव संबोधोनी राम गाण्याला जाऊ. ब्रह्म ब्रह्म सारेच म्हणती, ब्रह्मा हे कसले, ब्रह्मा हे कसले. ज्याची कळेना ब्रह्म ते जन्म येऊन फसले.
मनाची श्रीराम रामानाची चाल हरी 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 हरी.
आपण सगळेच म्हणतो ब्रह्म ब्रह्म ब्रह्म, पण ब्रह्म म्हणजेच काय हेच माहित नाही. पण संत वचन आहेत, संतांनी सांगितलं त्या परब्रह्म्याचं आणि आपल्यामध्ये असणाऱ्या जीवाचा अंश हा एक आहे. जर मग त्याचा अंश आपल्यामध्ये आहे तर परब्रह्म किंवा ब्रह्म हे काय दुसरं आहे का? आत्मज्ञानी गणपत बाबा सांगतात, तुमच्या आमच्या देहामध्ये जो स्थित आहे त्यालाच ब्रह्म म्हटलेलं आहे, आत्मतत्व म्हटलेलं आहे, त्यालाच आत्मराज सुद्धा म्हटलेला आहे. मग ब्रह्म बाहेर शोधायची काय गरज आहे? ब्रह्म आतच आहे. म्हणून पुढे कविता काय म्हणते पहा. नरदेहासी येऊन प्राण्या मायेमध्ये दीपले, मायेमध्ये दीपले, मोह मायामध्ये येऊन व्यर्थ शरीर झिजले. तर पहा मित्रांनो, भगवंताने तुम्हा आम्हाला देह दिला, पशु पक्षालाही दिला, पण भगवंताची प्राप्ती करण्याचं साधन म्हणजे नरदेह आहे. पशु पक्षाला प्राण्याला भगवंताची प्राप्ती करता येत नाही, कारण ही कला फक्त मानवाला दिली, देहधारी जीवाला. मग भगवंतानी पशु पक्षालाही देह दिला, पण याच्यामध्ये थोडा बदल केला. मग काय बदल केला? भगवंताने तुमचा आमचा देह उभा बनविला आणि प्राण्यांचा देह आडवा बनवला. परंतु भगवंता भगवंताने त्यांच्याकडे एक गुण वेगळाच दिला. काय? आपण मनुष्य देह सरळ असून आपली काम सर्व आडवी, परंतु पशु पक्षी बघा आडवे विहार करतात पण काम सरळ आहे. तुम्ही बघा, शेतामध्ये जर पाभार धरली तर बैल काकरीवरच चालतो. आपला देह उभा दिला पण आपली काम सर्व आडवी. का? मनामध्ये द्वैत उत्पन्न होतो. हा माझ्यापेक्षा श्रेष्ठ झाला नाही पाहिजे, तो माझ्यापेक्षा वरचढ झाला नाही पाहिजे, असं शल्य मनामध्ये उत्पन्न होतं आणि म्हणून आपली आडवी कामे होतात. पण प्राण्याकडे ही विचार शक्ती नाही आडव्याची, त्यांचा सरळच मार्ग आहे. म्हणून कविता काय म्हणते पहा.
षडविकार पुढे करून प्रपंचात शिरले शिरले प्रपंचात शिरले, परमार्थाचा वेश नाही वैभवी शिरले. महान महान ऋषी जन तत्व तपी तपले तपले तत्व तपी तपले, आत्मज्ञाना वाचून अवघे मायेमध्ये फसले. तर पहा सज्जन हो, तुम्ही चांगल्या कार्याला लागा, गुरु भक्तीला लागा, भगवंताच्या सेवेला लागा. त्यावेळेला आपल्यामध्ये असणारे सहा षडविकार आपल्याला आडवे होतात. कारण एका ठिकाणी एका कवीनं साकीच्या माध्यमातून वर्णन केलं, काय? कामक्रोध हे शत्रू सर्वदा परमार्थाच्या वाटेवरी, आणि गुरु भक्तीमध्ये विघ्न आणून पाप घडवी भयंकरी. मग परमार्थाला जर लागलं, भगवंताच्या सेवेला लागलं, तर असणारे हे सहा हेच आडवे पडतात. आणि हे सहा जाळून टाकले, ते संतांनी टाकले. सहा षड विकार जाळण्याचं काम संतांनी केलं म्हणून भगवंत भेटले. तुमचा आमचा एकही विकार गेला नाही, एकाही विकारावर आपलं बंधन नाही. तुम्हा आम्हाला कसा भगवंत मिळल? स्वप्नातही आणू नका भगवंत मिळल. कारण जर भगवंतच पाहायचा असेल तर सहा घालवा, मनाला आकळा, भगवंत तुमच्या पुढं नाचेल. कारण नामदेव कीर्तनी भगवंत नाचले का? सहा घालवले. आणि तुमचे आमचे सगळे जसेच्या तसेच आलेही बरोबर आणि आपल्या जाणारही बरोबर. पण जो जन्मापासून मृत्यूपर्यंत हा जो मधला काळ आहे त्याला आयुष्य म्हटलं गेलं, पण त्याला संतांच्या शब्दाप्रमाणे उपमेप्रमाणे भवसागर ही उपमा दिली. मग तुम्हा आम्हाला तरुण जायचं ना, मग जेवढं आयुष्य भगवंतानं ठेवलं त्यामध्ये भगवंताचं नाम स्मरण करा, तरच ही नौका पैल तीराला जाईल. म्हणून पुढं कवी काय म्हणतात पहा, मायामधून जावाचे कोणालाही वाटले, कोणालाही सुचले. मोह मायेत गुंतून व्यर्थ शरीर झिजले. चार वेद व सहा शास्त्र आणि अठरा पुराण, अठरा पुराण सहज होण्याकरता असे केले नियमाना. तर पहा सज्जना हो, या कवितेमध्ये कवीनं काय वर्णन केलं? चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण या सगळ्याला जर हिंडून फिरून जर पाहिलं तर त्यांना सुद्धा त्या खऱ्या भगवंताचं वर्णन करता नाही आलं. वाणी कुंठित झाली. मग भगवंत काय एक जागी आहे का? आणि मग जर सहज भगवंत प्राप्त करून घ्यायचा असेल तर सद्गुरु शिवाय दुसरा पर्याय नाही. संत वचन लिहून ठेवा. मग पुढे काय प्रकार आहे पहा. शास्त्रामध्ये व ब्रह्म सापडले, असं शास्त्र कोण, असं शास्त्र कोण? पुराणामध्ये व ब्रह्म तुम्ही पुराणात पाहिले. कलियुगामध्ये शंका नाही, याचक ब्रह्म ब्रह्म याचक ब्रह्म ब्रह्म वेगळे करून म्हणती आम्ही मोठे शाणे. आम्ही शहाण म्हणून बुडालो, मी पणान मी पणान. अहो रात्री वाचती ऐकती ज्ञान ब्रह्म जाणे.
दाजी गजी गदाजी दादाजी गजी दाजी
मी कोण, तो कोण याचीच ओळख नाही. पण कवी सांगतात मी म्हणजे आत्मा आणि तो म्हणजे परमात्मा. मग या आत्म्याची असणाऱ्या परमात्म्याशी भेट घडायची तेव्हा कळेल मी तो पणेचा अहम भाव निघून जाईल, एकरूप व्हायचं. आणि ज्या वेळेला एकरूप जीव होतो त्या भगवंता संघ, त्यावेळेला चौऱ्याऐंशी लक्ष योनी चुकल्या जातात. चौऱ्याऐंशी लक्ष योनी काय बाबांनी एका कवितेत वर्णन केलं, परंतु त्या वेगळं अजून बाबा सांगतात तर असणाऱ्या कटिबंधापासून मणिबंधापर्यंत एकवीस मणके आहे आणि त्या प्रत्येक मणक्याला चार चार भोकय होले आणि त्या प्रत्येक एकवीस चौक चौऱ्याऐंशीचं गणित बाबा सांगतात आणि चौऱ्याऐंशी लक्ष याच आहे. दुसरीकडे जीवजंतूमध्ये सुद्धा बाबांनी सांगितलं तीस लक्ष, नऊ लक्ष, दहा लक्ष, चार लक्ष, हे बाबांनी गणित केलं. पण असंच मांडलं का? बाबांनी स्वानुभव घेतला, अनुभवलं भगवंत कसा आहे हा बाबांनी अनुभवला, म्हणून तत्वज्ञान रूपी बाबांनी ग्रंथ करून ठेवला. आणि त्यातल्या एका ओवीच सुद्धा आपण जर विचार केला तर आपल्याला तेवढी बुद्धीच दिली नाही भगवंताने का त्या एका ओवीच निरूपण करावं. कारण अध्यात्म या देहाची तुम्हाला जर आतील बाजू माहीत झाली त्यालाच अध्यात्म समजणार. बाह्य रंगाने जर जाल तर तुम्ही गोरे मी काळा, काय विचार आहे. पण भगवंत हा अंतरंगातच आहे. अण्णा भाऊने मागाशी वर्णन केलं, हृदय बंदी खाना केला. मग त्या संतांना काय देव बाहेर कोणता येत नव्हता का? घर नव्हती का? पण आतच का कोणला? कारण भगवंतच इथं आहे. म्हणून त्याचं सत्य स्वरूप पाहायचं झालं तर ज्याला दिसलं त्यांच्या दिंड्या पंढरपूरला आहे. तुमच्या आमची दहाव्या बारावा तेराव्याला घरचे विसरून जातात आपल्या घरी कोणतरी होत. म्हणून जीवन जगत असताना संत वचनावर चाला, काही वचन पाळा, जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. एक अनुभव म्हणून सांगतो, कारण अनुभवल्याशिवाय तर कळत नाही.
कोरोनाच्या काळाच्या अगोदर हा देह पूर्ण गोळा, काही आकार नाही, पण अध्यात्माचा धडा माझ्या सद्गुरू भास्कर दादांजवळ जाण्याचा योग आला आणि त म्हणतात तप्याला ओळखलं. अनुभव सांगतो. बाळशीराम पायमोडे, भीमा पायमोडे, भास्कर दादा आंधळे, भास्कर झावरे, माधू पानमन आणि भोज पाटील एवढ्या व्यक्तीचे अनुभव सांगतो. त्या ठिकाणी बसलो. कोरोनाच्या काळात कोणी कोणाच्या घरी जात नव्हतं. मला लहर आली घरी करमाना म्हणून गाडी घेऊन निघालो. भास्कर दादा लिंबाच्या झाडाखाली एकटेच होते. त्यावेळेला मी त्यांच्याकडे होऊन वळून गेलो. त्यांनी मला पाण्याची बाटली दिली प्यायला आणि बसलो, अंतरावरच बसलो. आम्हा दोघांना पाहून ही बाकीची मंडळी जमा झाली. विचाराचा विचार सुरू झाला, संत विचार. आणि त्यावेळेला विचार चाललेला असताना त्यांच्या सगळ्यामध्ये मी लहान वयाचा असल्यामुळं काही समज नाही, कारण हे गरजेचं आहे, सुरू कुठून झालं हे माहित पाहिजे. मग त्यावेळेला त्यांचा विषय चालला आणि माऊलींचाच विषय होता. अण्णा भाऊंनी सांगितले मांडे पाठीवर भाजले. त्यावेळेला तोच विषय त्या ठिकाणी चालला होता आणि माझ्या मुखातून न कळत सांगितलं, दादा जठराग्नी पेटवला माऊलींनी आणि पाठी लाल केली, मांडे भाजले. एवढा शब्द माझा फक्त त्यांच्या समोर गेला आणि त म्हणता तप्याला ओळखलं. तेव्हापासून धडे गिरवायला सुरू केले ते आजच्या तारखेपर्यंत मी माझ्या भावाला, बायकोला, बापाला फोन करीत नाही, पण दिवस दिवस फोन माझा भास्कर दादा बरोबर आहे. अभिमान नाही सांगत, कारण हे कुठंतरी बोलतं झालं पाहिजे, अंतकरणात साचले, कोणाच्या तरी कानी गेलं पाहिजे, आणि म्हणून एवढं अध्यात्माचं बोलणं बोलता येऊ लागलं. पण याच्यासाठी सहज सुलभ नाही, मार्ग आहे. तुम्ही जर क्रियामान व्हाल, त्यासाठी बाबांची एक कविता आहे, शुद्ध सत्व ज्याची क्रिया त्याला काही अवघड नसते. जो क्रिया करील त्याच्यासाठी अध्यात्म सोपं. आणि तुम्ही जर जांभळाच्या झाडाखाली दिवसभर खाट टाकून उठाना झोपले ना आ केले, जांभळ तोंडात पडणार नाही. क्रियाच करावा लागेल. आणि क्रिया काय मग साधनच सांगितलं ना क्रियेच. मग क्रिया करायची म्हणून देह मिळाला आणि देह मिळालेल्या देहाने क्रिया जर केली तर भगवंताची प्राप्ती होती. म्हणून पुढे शेवटच्या चरणात काय प्रकार आहे पहा.
आणि म्हणून चालू कार्यक्रमासाठी वासुंदा गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पोपटराव साळुंके गुरुजी यांच्याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलं. पार्टीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, धन्यवाद. चला
या ठिकाणी कविता संपली. आता एक छोटासा छंद आणि पुढचं नियोजन शांताराम साहेबांकडे. चला छंद काय म्हणतो पहा.
लाल फुलाचा हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
लाल फुलाचा हिरवा देठ हो आज गाण्यात झाली भेट. लाल फुलाचा हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
आज झाली आज भेट, ज्ञानाची नीट ही वाट, गुरु घरचा प्रसाद वाटे गाण्यात झाली आज भेट.
लाल फुलाचा हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाचा हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
नीट आडवाट्याने नाही भेट, गुरु घरचा प्रसाद वाटे.
लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाचा हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
प्रसाद स्वरूपाचा धीट, गुरुचरण धरा बळकट, गुरु घरचा प्रसाद वाटे गाण्यात झाली आज भेट.
लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाचा हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
गुरु गोरामाच्या भेटी, चरणी माधवाची मिठी, गुरु घरचा प्रसाद वाटे गाण्यात झाली आज भेट.
लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
कवी माधव गवन करी, संतोष धोंडी राम सुरवरी, कासारे नगरी दाटे गाण्यात झाली
लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात झाली आज भेट.
लाल फुलाला हिरवा देठ गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ हो गाण्यात भेट.
लाल फुलाला हिरवा देठ गाण्यात झाली आज भेट. लाल फुलाला हिरवा देठ गाण्यात झाली आज भेट.